घरात माशा वाढल्यात, याच्यावर इलाज. एका प्लेटमध्ये पाणी घेतले, त्यामध्ये गूळ घातलेला आहे आणि त्यात हे औषध जे आहे डेंटेसो म्हणून, याची पावडर थोडीशी चिमटभर मिक्स केली आणि याचा रिझल्ट आपण थोड्या वेळानंतर बघू. इथंसुद्धा ते पाणी टाकलेलं आहे. आता जिवंत आहेत माशा सगळ्या. नंतर आपण रिझल्ट बघू. तास झाला आहे आणि आपण आता रिझल्ट बघत आहोत. साईडला सुद्धा माशा अशा मरून पडतात. सुमोटोमो कंपनीचं आहे औषध, डेंटोसू म्हणून आहे. हे कुठल्याही कृषी दुकानात तुम्हाला मिळेल. याचा अवश्य वापर करा व घरातल्या माशा पळवा.